नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
स्वर्गीय लोकप्रिय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवमध्ये खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमास महिला वर्गाने अलोट गर्दी केली होती. सदर कार्यक्रम मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. सुरुवातीला कर्तृत्ववान महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. महिला या दैनंदिन धाकधुकीच्या जीवनातून मनोरंजनाकडे घेऊन जाण्यासाठी खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये उखाणे, जुन्या पिढीतील महिलांचे बराच वेळ चालणारे उखाणे, तर आधुनिक पद्धतीचे वैचारिक व सांस्कृतिकचे दर्शन घडवणारे उखाणे स्पर्धा चांगलीच रंगली होती. यावेळी विशेष म्हणजे तळ्यात मळ्यात हा खेळ तर खूप रंगल्याने महिला भगिनींनी मनसोक्त आनंद लुटला. यावेळी मराठी, हिंदी गाणी, नृत्य, मनोरंजन, खेळ, विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये प्रथम क्रमांकास पैठणी, द्वितीय क्रमांकाला सोन्याची नथ व तृतीय क्रमांकास टुशी हे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाचे सादरीकरण रमेशदादा परिळकर यांनी केले. या स्पर्धेचे उत्कृष्ट असे नियोजन डॉक्टर प्रणितीताई भालके यांनी केले होते. या स्पर्धांच्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ भगीरथ भालके यांनी उपलब्ध करून दिल्याने महिलांनी त्यांचे आभार मानून कौतुक केले. या कार्यक्रमाचे आयोजन लोकनेते स्वर्गीय भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा यांच्या वतीने करण्यात आले होते. त्यामुळे पुन्हा एकदा पंढरपूर शहरातील महिलांसाठी भालके कुटुंबाने पुढाकार घेतल्याचे दिसून आले.